नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. टेंभी नाका येथे सध्या आपण आहोत. काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे असतील, उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे असतील यांनी युती केली. त्याच्यानंतर आपण बघू शकतो ठाण्यामध्ये आता उबाठा गट असेल, सोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल एकत्र आलेले आहेत आणि टेंभी नाका येथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आपण बघू शकतो सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि या ठिकाणी एकत्र आपण जर पाहिलं तर माजी खासदार राजन विचारे असेल, सोबतच मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव असतील आपल्याला एकत्र पाहायला मिळतात. एक मिनिट, एक मिनिट. दादा, एक मिनिट, दादा. दादू दादू थोडस. मनसे नेते अविनाश जाधव असतील, रवींद्र मोरे असतील, माजी खासदार नेते राजन विचारे असतील, जिल्हा प्रमुख केदार दिघे असतील, आपल्याला सगळे पाहायला मिळतात. आणि एकत्रितरित्या आता बघू शकतो काल युतीची घोषणा झाल्याच्या नंतर आता ठाण्यामध्ये गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुतळ्याला या ठिकाणी एकत्रितरित्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी अभिवादन केलेलं आहे. आगामी सर्वच महानगरपालिकांमध्ये दोन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढवणार आहेत.
दोन मिनिट. बुटं घालून दे त्यांना, पहिले पहिले बुटं घालून दे.
एकत्रितरित्या आपण पाहिलं, मनसे नेते अविनाश जाधव असतील, राजन विचारे असतील, सगळ्यांनीच गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
हा या, चला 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 चला.
एक मिनिट, चल चल चल. खरं तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते, परंतु निवडणुकीमध्ये कधी एकत्र येणार असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला. परंतु काल अधिकृतरित्या राज ठाकरे यांनी युतीची घोषणा केली, त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता ठाण्यामध्ये शिवसेना उबाठा गट असेल, सोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, आता एकत्र आलेले आहे. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्याच्या नंतर आता पुढे एक मिनिट, चला चला. दिघे साहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केल्याच्या नंतर कोर्ट नाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी हे सगळे जाताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर जसजशा निवडणुकीच्या तारखा जवळ येतात तसतसा ठाण्यातलं राजकारण आणखीनच तापताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, महाराष्ट्रात एकच ब्रँड, ठाकरे ब्रँड, महाराष्ट्रात एकच ब्रँड, ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड, मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, महाराष्ट्रात एकच ब्रँड, ठाकरे ब्रँड, महाराष्ट्रात एकच ब्रँड, ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड.
अमर रहे, अमर रहे, दिघे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, दिघे साहेब अमर रहे. एकच ब्रँड, एकच ब्रँड, ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड, एकच ब्रँड, एकच brand, Thackeray brand, Thackeray brand. Marathi एकजुटीचा विजय असो, मराठी एकजुटीचा विजय असो. महाराष्ट्रात एकच brand, Thackeray brand, Thackeray brand. महाराष्ट्रात एकच brand, Thackeray brand, Thackeray brand. Marathi एकजुटीचा विजय असो, मराठी एकजुटीचा विजय असो. जय शिवाजी. विजय असो, विजय असो. Thackeray brand, Thackeray brand, Thackeray brand, Thackeray brand, Thackeray brand, Thackeray brand.
Tembhi Naka येथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतींना अभिवादन केल्याच्या नंतर आता आपण कोर्ट नाका येथे पाहू शकतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेंना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी राजन विचारे असतील, अविनाश जाधव असतील, केदार दिघे असतील, रवींद्र मोरे असतील आपल्याला एकत्रितरित्या आलेले पाहायला मिळतात. खरं तर काल
शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब का नाम रहेगा.
काल राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्या माध्यमातून युतीची घोषणा करण्यात आली आणि त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो ठाण्यामध्ये राजकीय वातावरण जे आहे ते चांगलंच तापलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकत्रितरित्या अविनाश जाधव असतील, राजन विचारे असतील, केदार दिघे असतील, सोबतच रवींद्र मोरे असतील आपल्याला पाहायला मिळतात. आणि युतीची घोषणा झाल्याच्या नंतर आपण बघू शकतो
बाबा साहेब का नाम रहेगा, बाबा साहेब का नाम रहेगा.
सगळे कार्यकर्ते आपल्याला एकवटलेले पाहायला मिळत आहेत. आणि थोड्याच वेळात आपण मनसे नेते अविनाश जाधव असतील, माजी खासदार नेते राजन विचारे असतील यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. एक मिनिट, एक मिनिट.
सावले उन्हामध्ये
आपण पाहू शकतो जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि
तर काल ठाण्यामध्ये उत्साहाचं वातावरण होतं आणि आज पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने प्रचाराचं नारळ फोडलं की काय, दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी पण आले.
मला वाटतं कालच जे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात होतं ते खऱ्या अर्थाने कालचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा दिवस होता. आणि आज आम्ही आमचे मनसेचे नेते अविनाश जाधव आणि सर्व मनसैनिक, शिवसैनिक आज आमचं ठाणे जिल्ह्याचं दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही आलो होतो आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांचासुद्धा आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्हाला माहिती असेल, ही निवडणूक महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकेत होते, मुंबई असेल, ठाणे असेल, इतर ह्याच्यामध्ये असेल. आज तुम्ही बघितलं असेल तेवीस जानेवारी हा बाळासाहेबांचा वाढदिवस आहे आणि शतक महोत्सव त्या ठिकाणी मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. आणि तुम्ही बघितलं असेल ज्या बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याला अनुसरून दोन्ही पक्ष पुढे चाललेले आहेत. मग ते आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर मनसेचे आदरणीय राजसाहेब असतील, आणि ह्या दोन्ही बंधूंनी एकत्र आल्यामुळे महाराष्ट्रामध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर सत्तावीस जानेवारी हा सुद्धा आमचे ठाणे जिल्ह्याचं दैवत दिघे साहेबांचा सुद्धा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मुंबई महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी मला वाटतं मी ठाणेकर जनतेला आवाहन करेल, मुंबईकरांना आवाहन करेल, महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करेल की ह्या शतक महोत्सव जो साजरा होतोय त्या निमित्ताने मला वाटतं मुंबई महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, महाराष्ट्रातल्या इतर महापालिका असेल, जनतेने भरघोस मताने त्या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, ते त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि हा शतक महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही साजरा करणार आहोत. दिघे साहेबांचा सुद्धा त्या ठिकाणी सत्तावीस तारखेला आहे आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रातले थोर पुरुष ज्यांनी ह्या संबंध हे जी वाटचाल केली त्याच वाटचालीवरती आम्ही या ठिकाणी त्यांचा आदर्श घेऊन पुढे जातो.
मशाल आणि इंजिन कशा प्रकारचे पुढे येणाऱ्या भविष्यात पाहायला वाढणार आहे?
मला वाटतं कालच जेव्हा ही घोषणा झाली तर कित्येक लो लोकांना हे दोन दोन्ही नेते एकत्र आल्यामुळे त्यांचा धूर निघालेला आहे. आमच्याबरोबर मशाल आहे, त्याचबरोबर इंजिनसुद्धा आहे आणि नक्कीच त्या धास्तीने त्या ठिकाणी आज कामाला लागलेले आहेत ते लोक आणि जनता नक्कीच महाराष्ट्रातली जनता हे या दोन्ही ठाकरे बंधूंना त्यांच्या पाठीमागे उभे राहील अशी मी ग्वाही देतो.
संजय राऊतांना याच ठिकाणी अडवलं होतं, दिघे साहेबांच्या प्रतिमेला हार घातल्यानंतर अभिषेक केला होता शिवसेना शिंदे गटाकडनं. काय वाटतं येणाऱ्या काळात आता पुन्हा आनंद दिघेंच्या नावाने कुठेतरी पुन्हा
मला असं वाटतं, अहो अहो दिघे साहेब काय यांचे एकट्याचे होते का? दिघे साहेबांचे कुठले विचार घेऊन चाललेले आहेत तुम्ही? ज्या दिघे साहेबांनी कधीही कोणाच्या पाठीमध्ये खंजीर हे केला नव्हता, पण ह्या लोकांनी विश्वासघात करून आज जे बाळासाहेबांचे स्वप्न होतं, दिघे साहेबांचं स्वप्न होतं आणि दिघे साहेब शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी शिवसेना ह्या चार अक्षराबरोबर होते. आज तुम्ही बघितले असेल दिघे साहेबांनी कार्यकर्ते घडवले, पण ह्यांनी हे कार्यकर्ते फोडण्याचं काम आज पैशाच्या जोरावरती आज संबंध हे करतायत. मला वाटतं ही जनता सुज्ञ आहे. आज तुम्ही बघितलं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ड्रग्सचा व्यापार जोरात चालू आहे. मी कालच त्यामध्ये सांगितलं की ह्या संबंध हे केंद्रबिंदू या ठाण्यामध्ये, आज ठाण्यामध्ये सुद्धा कित्येक तरुण व्यसनाधीन या ड्रग्सच्या पोटी झालेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने हे सर्व चालू आहे. भ्रष्टाचार ठाणे महापालिका लुटून खाल्लेली आहे. म्हणून मी ठाणेकरांना आवाहन करीन, या वेळेला जसं तुम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असताना या ठाण्यातल्या जनतेने एक हाती त्या ठिकाणी सत्ता दिली होती, त्याच पद्धतीने मला वाटतं ठाण्यातली जनता देईल, मुंबईतली जनता देईल असा विश्वास व्यक्त करतो.
शेवटचा प्रश्न, कालच्या बैठकीमध्ये काय फॉर्म्युला ठरला का?
मला वाटतं आमच्या सर्व वाटाघाटी सर्व झालेल्या आहेत, काही अडचण नाही आहे आणि आम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहोत. महाविकास आघाडी असेल, त्याचबरोबर मनसे तर आमच्याबरोबर आहेच, परंतु सर्वांना जे आमच्याबरोबर येतील त्यांना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
अविनाशजी.
अहो साहेब, सर्व प्रत्येक जण प्रत्येक पक्षाचे कार्यक्रम तिकडे चालू आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सर्व आमच्या बरोबर आहेत.